हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आर डी फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार जे सत्तर हजार मित्रांनो महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट वॅकन्सीची भरती होणार आहे, म्हणजे सगळ्या सत्तर हजार वेगवेगळ्या पोस्ट महाराष्ट्रामध्ये अपकमिंग डेज घेणार आहेत, याच्याबद्दलची मित्रांनो महत्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या सत्तर हजार पोस्टमध्ये आरोग्य विभागाच्या पण फार्मासिस्टच्या वॅकन्सी याच्यामध्ये असणार आहेत आणि फार्मासिस्टच्या वॅकन्सी खूप साऱ्या या ज्या भरती निघणार आहेत अपकमिंग डेज मध्ये महाराष्ट्रामध्ये, याच्यामध्ये फार्मासिस्टच्या वॅकन्सीज असणार आहेत. आणि मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सीज येतात किंवा महत्वाचे नोटिफिकेशन येतात तर त्यांची सर्वांची इन्फॉर्मेशन सर्वात आधी प्रोव्हाइड केली जाते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जी आरोग्य विभागाची पोस्ट येणार आहे, फार्मासिस्टच्या वॅकन्सी आरोग्य विभागामध्ये जे येणार आहेत, तर त्याची आतापासून तुम्हाला स्टडी करायची असेल तर R D pharma through R D फार्माची एक स्पेशल बॅच, फार्मासिस्ट बॅच इकडे स्टार्ट होणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं फार्मासिस्ट बनायचं स्वप्न तुम्हाला चांगल्या बॅचला जॉईन करून पूर्ण करायचं असेल, क्वालिटी कंटेंट पाहिजे असेल आणि मित्रांनो सिलेक्शन तुम्हाला या वॅकन्सीमध्ये अशा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आयुष्यामध्ये खूप कमी येतात, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला क्वालिटी बॅच पाहिजे असेल तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिला यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता मित्रांनो, आपण व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळू. तर याच्यामध्ये मित्रांनो जी इन्फॉर्मेशन आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंडर मित्रांनो एक महत्वाची बैठक झालेली होती. तर या बैठकीमध्ये असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अपकमिंग डेज मध्ये सत्तर हजार प्लस पोस्ट सगळ्या गव्हर्नमेंट वॅकन्सीच्या येणार आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो जे वीस हजार पदे असणार आहेत, वीस हजार पोस्ट जे असणार आहेत, तर ते एमपीएससी कडून घेणारी घेण्यात येणार आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून वीस हजार पदे भरती होणार आहे आणि बाकीचे जे पन्नास हजार पदे असणार आहेत ते सरळ सेवेचे पदे असू शकतात. याच्यामध्ये कंपनी थ्रू पण एखाद्या वेळेस एक्झाम होऊ शकते किंवा काही एमपीएससी कडून पण होऊ शकते. तर आरोग्य विभागामध्ये आपली फार्मसीची वॅकन्सी अपकमिंग डेज मध्ये येणार आहे. तर या बैठकीमध्ये जर महत्वाचा मुद्दा बघितला तर सत्तर हजार प्लस वॅकन्सी लवकरात लवकर दिसेल हे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, राज्य शासनाचे जे सेवा प्रवेश नियमावली आहे याच्यामध्ये पण सुधारणा होईल आणि त्याचं इन्फॉर्मेशन मित्रांनो मंत्रिमंडळात ह्याची एक बैठक पण लवकरात लवकर घेण्यात येईल हे पण याच्यामध्ये दिलंय. आणि त्याचबरोबर मित्रांनो, भरती प्रक्रियेवेळेस जे काही सपोज वॅकन्सी येते, त्याच्यानंतर त्याची एक्झाम डेट येते, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतो, तर अशी भरती प्रक्रिया दोन वर्ष पण लांबवली जाते. म्हणजे अनावश्यक कागदपत्रे असतील, लांब रांगा, विलंब, ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन मॉडेल, तर अशा गैरप्रकार जे या भरतीमध्ये होतात, स्टुडंटच्या विरोधात काम करण्याचं काही गोष्टी होतात, तर ते कमी व्हावेत, ते कमीत कमी करावेत. त्याच्यासाठी मित्रांनो ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशनचं मॉडेल पण मित्रांनो मुख्यमंत्री सर मुख्यमंत्री सरांनी त्याच्याबद्दल आदेश दिलेले आहेत की असं जे काही लांब रांगा आहेत किंवा स्टुडंटची गैरसोय होत होते त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करा, हे पण या नोटिफिकेशन मध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ही जे वॅकन्सी असणार आहे, आता ही वॅकन्सी कधी येईल हा सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन याच्यामध्ये असणार आहे. तर या इन्फॉर्मेशन मध्ये असं कुठेही सांगितलेलं नाही की ही वॅकन्सी कधी येणार आहे. पण मित्रांनो एक निश्चित आहे, जी आरोग्य विभागाची पोस्ट असणार आहे, म्हणजे या सत्तर हजार ज्या पोस्ट अपकमिंग डेज मध्ये मुख्यमंत्री साहेब म्हणतायत, तर त्याच्यामध्ये आरोग्य विभागाची जी वॅकन्सी असणार आहे ती सर्वात आधी तुम्हाला दिसेल. म्हणजे अपकमिंग डेज मध्ये लवकरात लवकर तुम्हाला आरोग्य विभागाच्या वॅकन्सी दिसणार आहेत. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपल्या फार्मासिस्टच्या पोस्ट हंड्रेड पर्सेंट असणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही आतापासूनच तयारी करा. आणि मित्रांनो हे जे अपडेट असतात हे अपडेट आपण काय एवढं स्टुडंटला देतो, कारण जे स्टुडंट रेग्युलर स्टडी करतायत किंवा काही स्टुडंटचं डीएमईआर मध्ये आता जे दहा फेब्रुवारीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे त्याच्यामध्ये दोन मार्गाने गेलेला असेल, एक मार्गाने गेलेला असेल, तो स्टुडंट निगेटिव्ह होऊ नये किंवा तो स्टुडंट असा विचार करू नये की माझं झालेलं नाहीये, आता वॅकन्सी कधी येईल, मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायला पाहिजे. त्याचा फ्लो, त्याचा मोटिवेशन जे असणार तो निगेटिव्ह नाही बनला पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो जे अपडेट येतात ते लवकरात लवकर आपण आरडी फार्मा चॅनलवर प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो असे जे स्टुडंट आहेत ज्यांचं डीएमईआर मध्ये झालेलं नाहीये, खचून जायचं नाहीये. आता अपकमिंग डेज मध्ये आरोग्य विभागाचं चांगला चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला येते, तर त्याच्यामध्ये जेवढा पण तुम्ही स्टडी करू शकता ते मित्रांनो आजपासून करा. आणि त्याच्यासाठी मित्रांनो आरडी फार्मा तुमच्या सोबत असणार आहे. आरडी फार्माची स्पेशल बॅच पण आरोग्य विभागाच्या वॅकन्सीसाठी असणार आहे. याला जॉईन करायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला फार्मासिस्ट व्हायचं असेल आणि रेग्युलर अपडेट पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डाऊट असतील कमेंट करा. आणि मित्रांनो डीएचएससी बॅच पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. Thank you all.